हा मग मी डॉक्टरकडे, मला हर्ष डॉक्टरकडे घेऊन जातोय.
भाव्या, आम्ही आम्ही जाऊन येतो. तिला द्या दोन तीन फटके. पण
तिला त्या दोन तीन पटके. ऐकतोय, ऐकते हर्ष, मला डॉक्टरकडे घेऊन जाते. तुला यायचं डॉक्टरकडे? हा, मग मला हर्ष डॉक्टरकडे घेऊन जाते. तू आती भरवणार आहे, तू ते खाऊन घे. नाही खाल्लं तर आतीला सांगणार की आती आमच्याकडे डॉक्टरकडे आणून सोड तिला. हा, मग गप्प बसून खायचं. ती शॉर्ट्स लावून देणार आहे तुला मोबाईल वरती आणि मग तू
बघू आतमध्ये फ्रेंड्स, बघूला बाबा.
असतात ना, तिथे पण लावलं तरी.
हे चल गुडी, बाय.
काय?
ए, तिला खाऊन घेऊ दे.
बाबा बाय बाय बेटा.
हा,
चष्मा कधीपासून लावला?
अरे हे लॅपटॉप साठी यूज करायला. आता धूळ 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 उडणार, धूळ उडते ना म्हणून तर लावलंय.
डॉक्टरकडे जाते, डॉक्टरकडे जावं लागेल ना मला. डॉक्टरकडे जावंच लागतं.
चल आपण जाऊया.
तू येते का डॉक्टरकडे?
हे जर हिचा नंबर आला ना, मी फोन करतो हिला खरंच घेऊन ये, कारण की हिला ना इंजेक्शन दिलं पाहिजे लाईक.
हा
थांब आता जरा.
हा, तुम्ही डॉक्टरकडे चाललाय का?
हो,
माझं पूर्ण होऊ दे गुड्डी. तिला रडली तरी डॉक्टरकडे घेऊन ये, हिचा नंबर आल्यावरती आम्ही फोन करतो.
ठीक आहे, चालेल चालेल.
ठीक आहे बेटा, गपचूप यायचा, रडायचा नाही. चल
आधी बरं. कांदे कोणी हे केले? कोणी विस्कटले कांदे? कुठे बॅट देते मला? थांब, मी आता तिला ना मारणार आहे.
चला चल, मी चालले.
कांदे तुला मारते मी, तुला मारते. कांदे सगळे विस्कटवलेस तर.
हे लवकर
चॉकलेट घ्यायला हर्ष आणि मम्माला आणायचे चॉकलेट. कशाला? चल.
जा बेटा, बाय बाय. एक रस्ता दो राही, एक चोर एक सिपाही. कोणतं म्हणजे इकडे बाजूला पण नाही होणार. आपण जस्ट पोहोचलो फ्रेंड्स पेट्रोल पंपवरती, because petrol थोडं लो आहे, आपल्याला रिफ्युल करून जायचं आहे, because थोडं राऊंड मारून यायचं आपल्याला थोडं पुढे जाऊन. तर ताई बोलतात ते पेट्रोल आत्ताच जस्ट, तर ते पाच दहा मिनिटं थोडं थांबावं लागेल रिफ्युल व्हायला, त्यांचं पण टाकी. चला एकच नंबर आहे पुढे, बघू कधीपर्यंत होत आहे. थांबायचं ना.
चल, मी तुला बोलते पुढे पण आहेत, तू ऐकत.
त्यांनी पेट्रोल ह्या साईडच्या स्टेशनवरून काढलं आणि त्या रिफिलिंग दिस साईड. काहीतरी नवीन आज मला बघायला भेटलंय ना पूजा.
चला, मस्तपैकी आपण फुल करून घेतो आणि आता डायरेक्ट कंटिन्यू करू आपण पोहोचल्यावर.
दगडूशेठ गणपती.
पार्किंग भेटले फ्रेंड्स आपल्याला, ते पण जस्ट फॉर थर्टी रुपीज, आणि ते पण एक्झॅक्ट आपल्याला दगडूशेठ गणपती मंदिराच्या पाठीच. पूजाला दुसरं पण काम होतं मुळचंदमध्ये, तर मुळचंदचे पण समोरच आहे. म्हणजे एकाच ठिकाणी आज आपले सगळे ते सगळे कामं होणार आहेत. हा पूजा, सगळे कामं एकाच ठिकाणी होणार आहेत ना?
काय? हो,
असं कुठं कुठं वेगळं जायची गरज नाही आज.
समोरच आहे. हे दे ना मोबाईल फोन. एक मिनिट धर हर्ष.
हा चल चल. हो हो
धर.
हो आता त्या दादांनी ही टोपली दिली आपल्याला आतमध्ये गुरुजींना द्यायला, पंडित आहेत त्यांना द्यायला. आणि त्या सगळ्या चक्करमध्ये मी चप्पलच काढायची विसरलो, म्हणून पूजा थांबले तिथे लाईन मध्ये. मी चाललोय परत चप्पल काढायला. आज गर्दी आहे थोडी.
नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो ग्राम।
चला, दादांना त्यांची टोकरी देऊन टाकली. कोणता मोदक खात आहेस?
अरे उकडीचे रे.
अच्छा, उकडीचे. एवढं आवडतं फ्रेंड्स पूजाला.
तुला पण घेतलंय.
हा
हा हा.
जाऊ दे, कालच्या त्या अद्रक लसूणची टेस्ट आहे, मी खाऊन घेतो पहिला. फ्रेंड्स, लुक ॲट दिस. हो,
गरम गरम आहे गो.
खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे. अच्छा स्नॅप मग असं नको स्नॅप काढू, मंदिराच्या इथे दाखवून स्नॅप काढ.
थांब, मी स्नॅप काढ.
म्हणजे असं काहीतरी कर आणि पुढे मंदिर दाखव. हा शाबाश. चला ती स्नॅप टाकून घेईल, आपण संपून घेऊ. कशी वाटली टेस्ट?
मस्त. आपण फर्स्ट टाइम असं उभं राहून खाल्लंय.
हम्म आणि त्याच्यासोबत मी पण ऍक्च्युली गरम गरम आहे, बट टेस्टी आहे. इकडे जेंट्स आहे, जे मला पहिला पार्टी वाटलेलं ते ड्रेसच आहे. आता शोधत शोधत पुढे चाललो तर तिकडे कुठेतरी साडीचा, म्हणजे मुलच्यांचेच आहेत बट वेगवेगळे आउटलेट आहेत.
हे काय आहे?
आता हे पण साडीचं आहे मला वाटतं, ते पण साडीचंच आहे वाटतं. ओके चला, फायनली आपल्याला जे साडीवाला आउटलेट आहे भेटले जाऊन,
ही साडी मी शोधत होती, साऊथ इंडियन पॅटर्न करायचा, साऊथ इंडियन पॅटर्न करायचा, बट भेटलीच नाही.
पण ते भेटलेच नाही. तिकडचं मुलचंद बघून निघालो फ्रेंड्स, काय खास एका दोन पूजांनी सिलेक्ट केलंय. आणि इथे परत एक मुलचंद, तर किती मुलचंद आहे जवळपास. ते ते वाला बरं पडलं मग, ते पिंपरीवाला ना, पिंपरी का कोणता वाला, तिथे एकच ह्याच्यामध्ये सगळं मिक्स आहे.
हो यार, खरंच पिंपरीज मधलं.
इथे एक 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 वेगळं आउटलेट आहे.
आता निघूया घरी, काहीतरी खाऊया ना.
हो.
आज नॉनव्हेज खाऊ शकतो आपण
चल, मी नाही खाऊ शकत.
का?
मी तुला बोलली ना नाही खाणार आहे.
अरे म्हणजे काय खाणारच नाही का
महिनाभर नाही खाणार आहे ना. महिनाभर म्हणजे मार्गशीर्ष, मार्गशीर्ष.
महिनाभर पूजा?
एखाद्याला सांगितलं ना मुलचंद जवळ ये, तू माणूस बरं. अरे कोणत्या मुलचंद जवळ ये, इथे हजारो मुलचंद आहेत, कोणत्या मुल.
खरंच इथून आतमध्ये आलोय तिथे पण मुलचंद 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 सगळं. मूलचंद जी बोलो, मूलचंद जी
हा यार किती मुल
बंद आहे
बंद आहे काय?
असू दे चला.
केक छान होते.
हा ऍक्च्युली आता आता फ्रेंड्स आपण गुड्डीचा काल बर्थडे होता तर त्यासाठी आपण विचार करत एक सरप्राईज केक घेऊन जाऊ, बट दुकानच बंद आहे, केक शॉप पण मुश्किलने दिसतात आहे.
चल तिथे पुढे बघू,
हा फ्रेंड्स नाही नाही ते शॉप आहे बघा, हे पण बंद आहे आज. एक केकचं शॉप नाही भेटत आहे. एक तर लेट होतं आपल्याला घरी पोहोचायला.
इथे पुढे चल, ते बघू, ते बघू चल.
ऑनलाईनच बुक करायचा का? एक दुकान खरं एक पण दुकान उघडा
खरं एक दुकान उघडं नव्हतं गुड्डी, खरं.
कुठल्या गेला होतास?
इकड. अरे इकडं पुढचं तिकडं
बेकरीत का घ्यायचं होता केक?
काय करतोय गोलू?
नाही उठली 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 उठली.
पाय का हलवायचे?
वाव.
ए यार
हे काय पडला?
ते बघितलं नाही आज ना, ते दा- फिरव ना गुच्छन इथे.
हर्ष ते उचलून ठेव. पोरं दोघं पण आगाव आहेत.
दोघांमधून पहिला कोण रडणार आहे त्याच्यासाठी मी.
ठेवलं बघितलं.
हो द्या.
हसत चाललाय तिच्याकडे.
गोलू
नाचो
दे बाय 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 कर, बाय कर.
गोलू टाटा, गोलू टाटा, टाटा गोलू. गोलूला आली झोप.
झोप आली आहे त्याला.
आयांचं कामच असतं जबरदस्ती झोपवायचं.
नाही पण गोलूच्या मम्मीला खरंच खूप झोप येते, खूप झोप आहे गोलूची मम्मी.
ए गप.
काय केलं बेटा तू? काय केलं? काहीच नाही आणलं बेटा, आम्ही पाया पडून आलो.
तू दे ना त्याला बा.
तू दे.
हो
दीदी कुणाची आहे?
ना तुका.
दीदी कुणाची आहे बाबू?
हे मला देतो का बाबा?
अगं बाई.
दे गोलू पप्पी दे. गोलू इकडे बघ, पप्पी दे. गोलू टाटा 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 गोलू बोलू.
बाय कर, कर ना बाय. कोण? हा दे दे डबा दे. तिला बाय कर.
वा.
बाय दादा. बादे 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 चपाती खाई. बाबू आता आवाज निघाला.
नाही होणार, मी ऍसिडिटी होईल.
बा. हम्म, येऊ. दादाला आवाज दे, दादाला आवाज दे.
I love you.
येऊ. आणि नन्नाला बाय, नन्नाला आवाज बाय कर.
Bye करा, बाय कर मामाला,
मामाला बाय कर बेटा, बाय कर ना.
मामाला बाय कर ना.
Bye bye Golu, tata Golu, tata bye bye.
पहिला हॅपी बर्थडे.
पहिला पहिला
तो बघ खाली.
चला, आपण आज लवकरच एडिटिंग करून घेतोय. होता ते संध्याकाळचे नाईन ट्वेंटी टू.
ए, हे काय? हे सेलोटेप आहे का?
अरे ते
थांबा, आरतीला पार आपण आज गोड वेण्या बिण्या घालून मस्त बनवून टाकू.
शक्तिमान शक्ती शक्ती शक्तिमान. तर फ्रेंड्स, दोन्ही लेबर लोकांनी मस्तपैकी पूर्ण बर्थडेची तयारी करून टाकली इकडे. ऍक्च्युली बर्थडे होता फ्रेंड्स गुड्डीचा नाईन्थ डिसेंबरला, ओके. आणि आपण तिला एक दिवस हा आड नंतर विश करतोय, कारण काल आपण होतो कोल्हापूरमध्ये. तर happiest birthday to you Guddi. पहिलं तर सगळ्यांनी पहिला wish करून घ्या.
Thank you, thank you, thank you,
बेटा, आधीला विश कर लवकर. हॅपी बर्थडे. तू जायचं असं जा.
thank you.
त्याला थोडंसं फोटो सेशन होऊन चाललंय.
लावलं असतं तर पिल्लू दिसला नसता आणि खाली जर असं घेतलं असतं तर हॅपी बर्थडे दिसला नसता. मला डायरेक्ट खालीच घेतलं.
चला चला.
झालं ते.
थांब, फाय फोर थ्री नाही चार फोर थ्री बेटा बोल टू अँड वन नाही वन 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 थांब
हे असंच आहे ना
केक वर नको, केक वर आता ते सगळं
वन. ए ए, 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 पूजा पूजा दुसरीकडे फोड, पूजा दुसरीकडे फोड, तिकडे फोड पूजा.
झाला झिरो.
हे झालं झिरो. पूजा तिकडे फोड, पूजा तिकडे, पूजा लय कचरा, तिकडे फोड पूजा, तिकडे फोड पूजा. नाही पूजा नाही, तिकडं तिकडं फिरव पूजा.
ए मला नाही.
नको यार पूजा मग वरती.
अरे मला नाही,
अरे
वहिनी,
अरे सगळे घाबरले.
फिरगळेल तो.
हे बुकू नाही, बुकू नाही, बुकू तू स्वतःवरती फोडून घेशील बेटा. ठेवतो खाली, खाली ठेव.
हर्ष मला नाही येते रे.
बरं आहे बरं आहे, राहू दे. थांब थांब.
जरा फोड ना प्लीज.
ए वहिनी, बास कर, जाऊ दे.
ए तेव्हा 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 तिथं
ए नाही नाही, फोडायचंय फोडायचंय.
ए थांब.
लिहिलंय एरो, एक एरो इकडे नाही वहिनी, तू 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 चुकीचं
अरे मग तसंच.
ए पूजा, अरे बेडवर जाईल सगळं.
करते. हा
अरे सगळं
वहिनी,
सगळं पूजा सगळं बेडवरती जाईल.
माणूस असताना पण उद्याला जातो.
अरे अरे हे कुठं आहे पूजा? पाया खाली दे दे. थांब तू, थांब तू, थांब ना, तू ठेव ना, तू ठेव ना, तू ठेव.
बारा वाजणार आहेत, मला जेवायचंय.
अरे
दे हात, चल फोड आता.
अरे बाबा थांब ना जरा, तिथं केक वर उडेल. इकडे या साईडला उडव.
हा तू फोड तर बघू. बाबू, तू फोडणार आहे? कानात नको.
पकड
लांब जा लांब.
थोडी थोडी टीव्हीवरच्या पुढे.
बाबू, इथं नको रे.
अरे केक वर नको, हा केक वर नको.
हे बघ, हे असं बघ पूजा, इथं नको, मी तिकडे फोडतोय कारण की नाही ते चुकून पण फिरवशील.
अरे माझं ते फिरतच नाहीये.
आवाज कमी कर.
हे बघ. पूजा तू सगळं इथे एवढं.
अरे माझं खूप मी नाही फिरवत आहे ते.
हे बघ इथं दिलं एरो, ह्या साईडला फिरवा.
हा तू फिरव तर आधी.
अरे पण हे फोडायचं कसं?
एसी
अरे काय आता मग तुला मला
Happy birthday
दुसरं दे, दुसरं दे, दुसरं दे.
to you.
नको एकच बस, कचरा कचरा होता,
happy
ए फोड, फोडून टाक.
कचरा होता. अरे कचरा होता यार.
अरे तुम्ही एक साथ काढता येईल ना.
फोड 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 जा.
फोड फोड फोड.
Happy birthday to happy birthday dear Guddi.
Happy birthday dear Guddi. Howdy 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 Howdy.
आम्ही जाऊ, आम्ही जाऊ, पुढे जाऊ.
Thank you.
आणलेत ना गुड्डी, म्हणून मी हा आणलाय.
हे बघा हे काय आणलंय, रबीबदार.
दोन दिवस झाले तेच. हा चांगला आहे गुड्डी.
हॅपी बर्थडे आत्याला बोल.
बघू
आतीला भरवू नको ते.
आती सगळं खाते बेटा आती.
गुड्डी,
तुझ्या तू डोक्यात कसं तुझ्यावरती उडलं ते सगळं.
माझाच बर्थडे झालाय.
त्या त्या खाली नको बुबो.
हॅपी बर्थडे गुड्डी.
Thank you वहिनी.
हा चल आतीला बरोबर.
चला मारू का? चला. मम्मीला किती भूक लागली.
अरे बरं.
अरे बरं तिला उद्या उपवास. अरे मला पण भूक, खरं तर मला पण भूक लागली. चला उपवास आहे ना.
हा
Thank you बाबू.
गुड्डी म्हणून फोटो काढ ना गुड्डी दोन्ही पण.
हा हे फोटो काढलेच ना गुड्डीचे.
काय हे ना, चला.
थोडी thank you बोल इन ॲडव्हान्समध्ये विश केलं तर, wish केल्याबद्दल friends कमेंटमध्ये.
Thank you, thank you सगळ्यांना.
अरे ते ठेव गुड्डीला फोटो काढायला.
ते नको, ते नको.
ती नाही, ती नाही ठेवत काय.